पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या शिक्रापूर जवळील कासारी, तळेगाव ढमढेरे व परिसरात सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी दुपारनंतर ढगफुटी सदृश्य प्रचंड मोठा पाऊस झाला. त्यात शेतीचे फार मोठे नुकसान झाले असल्याचे कासारी गावचे माजी सरपंच संभाजी नाना भुजबळ यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. अगदी कमी वेळात प्रचंड जोरात झालेल्या पावसामुळे कासारी व परिसरातील शेती, पिके व जनावरांच्या चाऱ्या पाण्याचे फार मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे महसूल खात्याने त्वरित येथील पंचनामे करून लोकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई शासनाने देण्याची मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत. त्याच पावसाचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.